माझं नाव आहे ओवी आणि मी आज तुम्हाला शंकराची गोष्ट सांगणार आहे. एक दिवस गणपतीचा भाऊचा ना भाऊ कोण होता, त्याचं नाव होतं कार्तिक. आणि तो एक दिवस त्यांची दोघांची मध्येच भांडणं झाली आणि मग तिथे पार्वती आणि शंकर भगवान आले आणि त्यांनी सांगितलं की अ, अ, भांडू नका, खूप सगळे प्रे- तुम्ही दोघं आमच्यावर प्रेम करता. आणि बोलतो कार्तिक बोलतो की मीच प्रेम करतो. आणि असं म्हणून ना गणपती बोलतो की नाही, मी प्रेम करतो. आणि या शंकर भगवानला आयडिया येते आणि तो बोलतो, बाळांनो भांडू नका, मला आयडिया आली आहे, मी तुम्हाला जो एक मोठा राऊंड मारेल त्याला तो खूप आईबाबांवर प्रेम करतो. कार्तिक खूप फास्टमध्ये गेला, पण गणपती हिरो होतो, कारण बाबांनी सांगितलं त्याला, तू पळत का नाहीयेस? आणि त्याने सांगितलं, तुम्ही ना अ, तुम्ही खूप चांगले आहात, मी ना पळत नाही, मला नाही पळायचं. कारण ना त्यांनी आई बाबांच्या पाया पडले. शंकर भगवान बोलले, पहिले माझ्या पहिले माझ्या शंकर भगवानच्या पहिले नाही, पहिले माझ्या गणपतीची आरती होईल, पहिले माझी नाही. आणि कार्तिक तसाच राहून जातो आणि तोच प्यार करतो. Thank you, धन्यवाद. तुम्हाला आवडली का गोष्ट? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.